नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा तास घेत आहोत आणि या तासाला सेमीची मॅथेमॅटिक्सची क्वेश्चन पेपर संकलित मूल्यमापन 2ची आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगा. इयत्ता आठवी गणित सर्व सेमी आणि इंग्रजी माध्यमाच्या मुलांसाठी हा पेपर आहे. मगाशी आपण मराठी मीडियमचे क्वेश्चन पेपर पाहिली, आता ही इंग्लिश मीडियमची मॅथमॅटिक्सचा पेपर आहे. एकूण 60 गुणांचा, त्यात 10 गुण ओरलसाठी, प्रॅक्टिकल आणि ओरल, आणि 50 गुण हे लेखी कामासाठी. बघा, काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत, त्या वाचा. त्यानंतर ओरल आणि प्रॅक्टिकल एक्झामसाठी विचारलेले प्रश्न 10 गुणांसाठी या पद्धतीचे असतील. आपल्या वहीत सर्व प्रश्नांची उत्तरं सोडवण्याचा सराव करा. त्यानंतर लेखी कामासाठी विचारलेले प्रश्न 50 गुणांसाठी. प्रश्न तिसरा आहे 9 मार्क्ससाठी. बघा त्यामध्ये काय काय विचारलेले आहे.
गुणाकार भागाकाराची उदाहरणं या पद्धतीने सोडवा. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4, 4 गुणांसाठी पदावलींच्या 2 उदाहरणं दिलेली आहेत. Question number 5, solve the example. दिलेलं उदाहरण या पद्धतीने सोडवायचे. त्यानंतर बी भाग 2 गुणांसाठी. क्वेश्चन नंबर 6मध्ये चूज the correct answer, चौकटीत अचूक पर्याय लिहायचा आहे. क्वेश्चन नंबर 7, 6 गुणांसाठी. क्वेश्चन नंबर 9, 6 गुणांसाठी.
क्वेश्चन नंबर 10, दिलेली उदाहरणं सोडवा. 11वा प्रश्न 4 गुणांसाठी या पद्धतीने सॉल्व करा. बी भाग त्याच प्रश्नाचा. त्यानंतर शेवटचा प्रश्न 12वा, स्तंभालेख दिलेला आहे, त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची 4 गुणांसाठी. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सेमीच्या विद्यार्थ्यांचा मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व्ह केलेले. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.